नुसती सुगंधानेच खावीशी वाटेल, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत आणि झणझणीत गावरान बोंबीलची रस्सा भाजी आज आपण येथे बनवणार आहोत. अगदी घरातल्या उपलब्ध असलेल्या साहित्यात झटपट अशी बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला सुके बोंबील लागणार आहे. आता हे थोडेसे मी अगोदरच कट करून घेतलेले आहे, परंतु आपण भाजी करण्याच्या अगोदर हे छान असे चाकूच्या साहाय्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे. यामध्ये भरपूर डस्ट वगैरे असते, तर ते छान असे स्वच्छ करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि आपल्या आवडीनुसार छोटे मोठे याचे तुकडे करून घ्यायचे आहे. आता हे सर्व एक एक करून आपण बोंबील कट करून घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण याला स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळा धुवून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याला आपल्याला असं चोळून चोळून धुवायचं आहे, म्हणजे याच्यावरती जी धूळ वगैरे असेल ती स्वच्छ होईल. आपण बघू शकता याचं पाणी फार अशुद्ध असं निघालेलं आहे. आता पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून ठेवलंय आपण आणि साईडला ठेवून दिलंय. आता येथे दोन चमचे शेंगदाणे, मूठभर कोथिंबीर, एक मोठा चमचा धने, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, अर्धी वाटी खोबरं आणि दोन ते तीन आपल्याला इथे हिरव्या मिरच्या लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण हा सर्व मसाला छान असा भाजून घेणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. आता ही भाजी नेहमी नेहमी आपण त्याच त्याच प्रकारच्या भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर या सोप्या पद्धतीने ही बोंबीलची गावरान भाजी नक्की एकदा ट्राय करा. आता तेल गरम झालं की त्यामध्ये जे शेंगदाणे घेतलेले आहे आपण ते टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. मसाला छान भाजला की आपल्या भाजीला तर्री सुद्धा छान येते. आता शेंगदाणे तळून झाले की त्यामध्येच आपण खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची टाकून एक दोन मिनिटांसाठी मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. आता याला फारही आपल्याला भाजायचं नाहीये, म्हणजे खोबरं लाल होईपर्यंत भाजायचं नाहीये, फक्त असं थोडंसं मसाल्याचा कलर या चेंज व्हायला लागला की लगेचच आपण यामध्ये धने सुद्धा टाकून घेणार आहोत. म्हणजे धने आपले फारही जास्त भाजणार नाही किंवा जळणार नाही. धन्यांमुळे फार छान अशी टेस्ट येते भाजीला. आता हा आपला मसाला दोन ते तीन मिनिटात व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. थोडा थोडा करून सर्व हे पदार्थ आपण काढून घ्यायचे आहे. मसाला भाजताना आपण गॅस लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. आता त्याच कढईमध्ये आपण मूठभर कोथिंबीर सर्वात शेवट अशी भाजून घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूने अशी फिरून घ्यायची आहे, म्हणजे कढई स्वच्छ होते आणि मसाला आपला वाया जात नाही. आता हे जे भाजलेले मसाल्याचे पदार्थ आहे हे व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने. आता शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण आहे ते आपण थोडंसं कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकेल. आजची ही भाजी मी चार ते पाच व्यक्तींसाठी बनवणार आहे. आता थोडंसं एक चमचा मी चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून मी पाणी टाकून याची छान अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपण बघू शकता येथे. आणि बोंबील सुद्धा पाणी टाकून ठेवल्यामुळे छान असे सॉफ्ट झालेले आहे. आता हे सुद्धा पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतलाय ना त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त जादाच टाकायचं आहे म्हणजे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. आता तेल व्यवस्थित असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण जे पाण्यात भिजत ठेवलेले बोंबीलचे पीसेस होते ते थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे. आता पाण्यात ठेवल्यामुळे लगेचच हे शिजायला सुद्धा मदत होते, कारण आपले हे बोंबील अगोदरच सॉफ्ट झालेले आहे, नाहीतर याला शिजायला फार वेळ लागतो. आता ह्याला तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा ओशाळ असा वास येत नाही. आता हे छान असे गोल्डन कलरचे झाले की यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. धना जिरा पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि येथे थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली आहे. लाल तिखट मी येथे दोन मोठे चमचे टाकलेले आहे. आपण आपल्या आवडीनुसार मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. आता जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपण खोबरं, लसूण आणि शेंगदाण्याची, ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये दोन मोठे ग्लास मी गरम पाणी टाकणार आहे आणि पाणी टाकताना गरमच घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला छान अशी तर्री येते. आता याला दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने हे बघा आपल्या भाजीला तर्री यायला सुरुवात झालेली आहे. छान अशी घट्ट होऊ द्यायची आहे ही भाजी. हे बघा आपली भाजी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. दोन ते तीन उकळ्या मी येथे काढून घेतलेले आहे. थोडीशी चॉप केलेली कोथिंबीर सुद्धा मी वरून टाकून घेतलेली आहे. हे बघा झटपट अशी बोंब बोंबीलची गावरान भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा रेसिपी. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपी आली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.